नमस्कार मंडळी, सूरजचा हा रुद्रावतार नवीन पाहून जान्हवी आणि निक्कीच्या चांगलाच अंगावर काटा आलेला आहे आणि सूरजच्या या नवीन रूपावर नेटकरी देखील खुश झालेले आहेत आणि भरपूर असा प्रतिसाद त्यांना सूरजला देत आहेत. खूप छान कमेंट करत आहेत. पाहू शकता एकाने केलेले आहे, गावाकडचं वादळ आहे ते कधी बिग बॉस उचलून टाकेल सांगता येत नाही, मग 10 अरबाज आले तरी मग माग होणार नाही. दुसरा म्हणतोय, सूरज आता निक्की अरबाज जान्हवी वैभवला एका बुक्कीत टेंगूळ काढतोय. असे नेटकरी प्रतिसाद देत आहेत सूरजला आणि त्याला प्रोत्साहन करत आहेत. नंतर अजून एक कमेंट आपण वाचूया. आजचं हे बघून फक्त काही आहे बघण्यासारखं वाटू लागलं आहे, नाहीतर पूर्ण सीझन भंगार होता, असे काही जण म्हणत आहेत. म्हणजे सूरज, योगिता हे सर्वजण चुपचाप राहणारे आता चांगला प्रतिसाद देत आहेत असं म्हणत आहेत नेटकरी. सूरजबरोबरच योगिता देखील फ्रेंच फ्रायच्या या टास्कमध्ये खूप छान खेळलेली आहे. तिने निक्कीला चांगलंच लोळवलं आहे. सूरज आणि योगिता हे छान खेळले तरी अरबाजनेच कॅप्टनपद जिंकलेलं आहे. या नवीन आठवड्यामध्ये कॅप्टन्सीचा टास्क अरबाजने जिंकलेला आहे. सर्वात जास्त फ्रेंच फ्राईज त्याच्याकडे होते. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला एंटरटेनमेंट वर्ल्डला सबस्क्राईब करा.